Shirur विधानसभा मतदारसंघ या निवडणुकीत येथील खालच्या पातळीवर गेलेल्या राजकारणामुळे चर्चेत राहिलाय. आज मतदान होताना देखील वाघोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पोलिंग एजंटला दमदाटी झाल्याचा आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक पवार यांनी केलाय. आता याबाबत चौकशी करून त्यावर कारवाई झाली नाही तर मी त्वरित उपोषण सुरू करेन असा इशारा देखील त्यांनी दिलाय.
आज वाघोली येथे विष्णूजी शेखूजी सातव काही गुंड येऊन इथं सामान्य मतदारांना दमबाजी करत आहे. एवढेच नव्हे तर आमचे जे पोलिंग एजंट आहे त्यांना सांगतायत की आम्ही गाववाले तुम्हाला मारू, तुम्ही इथं बसायचं नाही. अक्षरशः काही आमचे पोलिंग एजंट घाबरून तिथून निघून गेले. हे खरं म्हणजे अन्यायच आहे. या विरुद्ध पोलीस खात्यानं ताबडतोब अशा व्यक्तीवर कारवाई करावी. मी सीसीटीव्हीची मागणी केली होती, सीसीटीव्ही तिथे आहे. काही माणसं सतत आतमध्ये शंभर मीटरच्या आत आहे. ताबडतोब पोलीस ऑफिसरनी त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मी इथं उपोषण सुरू करेल लगेच. माझी विनंती आता पण पोलीस खात्याला, अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शंभर मीटरच्या आत ठेवू नये. ते आत जातात, त्यांना मतदान करायचं असेल तर त्यांनी मतदान करावा, परंतु ते न करता ते सतत इथं तासन तास जर उभे राहणार असेल तर ते अत्यंत गैर आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा मी त्या ठिकाणी म्हणजे अत्यंत विचित्र प्रकारानं जो हे दमबाजी दिली जाती त्यांची, म्हणजे आपण काय म्हणावं अशा लोकांना की लोकशाही तुम्ही मानता का नाही, लोकशाहीमध्ये काय आहे का नाही, का दमबाजी तुम्ही इथे येऊन एका एकाला दम दिला तर लोकांना दहशतीचं वातावरण तयार करायचं का तुम्हाला? म्हणून मी पोलीस ऑफिसरांना विनंती करतो की त्यांनी दहशतीचं वातावरण इथं मोडीत काढावे.
नमस्कार, मी शिवरत्न बादुडे. आज मी तर बापूंचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून इथं आलो असतो बूथवर काम करण्यासाठी, तर की दमबाजी केली. आमचे सरपंच उपस्थित त्यावेळेस येऊन शिवीगाळी गेली. तो पोलिंग एजंट कसा येतो, काय येतो बघतो, हातपाय मोडतो, असं वगैरे झालेले आहे सगळं.
नेमकं काय काय बोलले काय?
काय नाही की इथे येऊ नको, असं करू नको, तू बाहेरचा आहे, मी गाव.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.